दरवर्षीप्रमाणे भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. गणेश चतुर्थीच्या 2 किंवा 3 दिवसानंतर ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी धनसंपत्ती आणण्यासाठी ज्येष्ठा गौरीचे पूजन केले जाते. यंदा 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी गौरी आवाहन केले जाणार आहे. सोमवारी म्हणजेच 1 सप्टेंबर 2025 रोजी ज्येष्ठा गौरी पूजन करायचे आहे आणि मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी गौरी विसर्जन करायचे आहे. दरवर्षीप्रमाणे भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचे पूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी 3 दिवसांसाठी माहेरवाशिनी म्हणून माहेरी येत असतात, त्यामुळे 3 दिवसांसाठी माहेरवाशिनी म्हणून आलेल्या गौरीचे अत्यंत थाटामाटात उत्साहाने स्वागत करायचे असते. गौरी 3 दिवसांसाठी आपल्याकडे पाहुणी म्हणून येत असते. 3 दिवसांसाठी माहेरवाशिनी म्हणून आलेल्या गौरीचे 3 दिवस थाटामाटात आनंदाने पूजन केले जाते. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहन 2025 बद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. त्याचबरोबर गौरी आणण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे, गौरी घरात कशी आणावी, गौरी पूजन कसे करावे, गौरीच्या 3 दिवसाच्या सणामध्ये आपल्याला काय काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाणार आहे. त्यानंतर 1 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी गौरी पूजन केले जाणार आहे आणि 2 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी गौरी विसर्जन केले जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये गौरी पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. माहेरवाशिनी म्हणून 3 दिवसांसाठी आलेल्या गौरीचे अत्यंत भक्तिभावाने पूजन करण्याची परंपरा चालत आलेली आहे. पहिल्या दिवशी गौरीचे आवाहन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन व तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्याच्या अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. या दिवशी गौरीचे आवाहन करून त्यांना अगदी आनंदात उत्साहात घरात आणलं जातं. प्रत्येक भागानुसार कुळाचारानुसार गौरीचे पूजन करण्याची परंपरा सुद्धा वेगळी असू शकते. तुमच्या गावानुसार तुमच्या भागानुसार जशी तुमच्याकडे परंपरा चालत आलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही गौरी पूजन करू शकता.
महाराष्ट्रामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजन असे सुद्धा म्हटले जाते. महालक्ष्मी ही गौरीची सुख समृद्धीची देवता असल्यामुळे गौरीची पूजा केली जाते. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती, या दोघींचे आपण लक्ष्मी म्हणून पूजन करत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर ज्यांना ज्यांना गौरी आपल्या घरी आणायच्या असतात त्यांनी शुभ मुहूर्तावर गौरी आणाव्यात. गौरी आणण्याचा मुहूर्त 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु असं म्हटलं जातं की दुपारच्या वेळेमध्ये गौरी घरात आणू नये, म्हणून काही ठिकाणी सायंकाळी 4 वाजेच्या नंतर गौरी घरात घेतल्या जातात. तिन्ही सांजेची वेळ ही गौरी आणण्यासाठी उत्तम असते. अगदी शांत प्रसन्न वातावरणात गौरी घरात आणाव्यात. सायंकाळी 4 वाजेच्या नंतर 4 ते 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत या 1.5 तासाच्या वेळेमध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी या शुभ मुहूर्तावर गौरी आवर्जून घरात आणाव्यात. अनेक ठिकाणी प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापना केली जाते, पण आपल्या भागानुसार जी पद्धत पहिल्यापासून चालत आलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही गौरी पूजन करू शकता. काही ठिकाणी 2 उभ्या गौरी असतात, काही ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही भागात सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे किंवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा बसवतात. तर काही ठिकाणी 2 महालक्ष्म्या, काही ठिकाणी खड्यांची गौरी. तर अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याफार पद्धतीसुद्धा बदलतात. त्यामुळे तुमच्याकडे ज्या पद्धतीने गौरी पूजन केले जाते त्या पद्धतीने करा. सर्वात प्रथम गौरी घरात आणण्यापूर्वी आपली सर्व कामे आटपून घ्यायची आहेत. आपल्या घरातील स्वच्छता, त्याचबरोबर घरासमोरील अंगणसुद्धा स्वच्छ केलेले असावे, कारण आपण गौरी बाहेरून गौरी घरात आणत असतो. घरासमोर सुंदर रांगोळी काढलेली असावी, तुळशीसमोर सुद्धा रांगोळी काढलेली असावी, कारण आपण गौरी तुळशीपासूनच घरात घेत असतो. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावले अवश्य काढावी. तुळशीची पूजा करूनच लक्ष्मी आपण घरात घेत असतो. त्यानंतर तुळशीजवळ गौरी घरात घेत असताना जिथे गौरी आपण घरामध्ये स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी सुद्धा पाट वगैरे मांडून ठेवलेला असावा, म्हणजे आपल्याला गौरी त्या ठिकाणी ठेवता येतील. घरात पाटापुढे सुद्धा छान रांगोळी काढलेली असावी. त्यानंतर आपण घरामध्ये लक्ष्मी जिथे आणून ठेवणार आहोत तिथपर्यंत छान अशी रांगोळी काढावी. त्यावरती हळदी कुंकू वाहायचे आहे. रांगोळीमध्ये लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. त्यानंतर धान्यांनी भरलेली 3 ते 4 मापटे सुद्धा त्या रांगोळीभोवती तुळशीपासून थोड्या थोड्या अंतरावर ठेवावीत. ही सर्व तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. गौरी घरात घेण्यापूर्वी ही सर्व तयारी आपल्याला करायची असते. त्यामध्ये एका स्टीलच्या मोठ्या ताटामध्ये धान्य भरून घ्यायचे आहे. ताटामध्ये शक्यतो गहू घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या ताटामध्ये गौरीचे मुखवटे व्यवस्थित बसवायचे आहेत. दोन्ही गौरींच्या डोक्यावरती नवीन ब्लाऊज पीस ठेवायचे आहेत. त्यानंतर दोन्ही गौरींच्या मध्ये गणपती म्हणून एक सुपारी ठेवायची आहे किंवा मग तुम्ही गणपतीची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. गौरीला सर्व अलंकार घालायचे आहेत. त्यामध्ये नथ, मंगळसूत्र आवर्जून घालावे. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ घालावी. त्यानंतर गौरीसमोर आणि गणपतीसमोर अशी 3 विड्यांची पाने विड्यांच्या साहित्यासोबत ठेवावीत. विड्यांचे साहित्य खारीक, खोबरे, हळकुंड, सुपारी आणि नाणे अशा प्रकारे विडा तयार करून 3 विडे समोर ठेवावेत. त्यानंतर 2 गौरींना आणि 1 गणपतीला अशा प्रकारे विडे ठेवायचे आहेत. गौरी आत घेताना आपल्याला तुळशीजवळ एक पाट मांडायचा आहे आणि पाटावरती आपल्याला ज्या आपण ताटामध्ये गौरी ठेवलेल्या आहेत ते ताट तुळशीजवळील पाटावरती ठेवायचे आहे. पाटाभोवती सुद्धा सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर पूजेचे ताट सुद्धा आपल्याला तयार ठेवायचे आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, निरांजन, अगरबत्ती, घंटा, नैवेद्यासाठी दूध, साखर एवढं साहित्य पूजेच्या ताटामध्ये ठेवायचे आहे. गौरीची पूजा करण्यासाठी आजूबाजूच्या सुवासिनी स्त्रियांना सुद्धा बोलावलं जातं. कोणी 5 स्त्रियांना बोलावतं, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या सुवासिनी स्त्रियांना बोलावलं तरीही चालेल. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी तसेच आलेल्या सर्व स्त्रियांनी गौरीची हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करावी. गौरीला वस्त्रमाळ अर्पण करावी. त्यानंतर नैवेद्य दाखवावा आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यावी. त्याचबरोबर तुळशीची देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करून घ्यावी. त्यानंतर तुळशीला देखील कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी. सर्व स्त्रियांनी अशा प्रकारे पूजा करून घ्यावी. गौरीला नमस्कार करावा. आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावावे. त्यानंतर गौरी घरात घेताना एका ताटामध्ये कुंकवाचं पाणी करून घ्यायचं असतं आणि त्या पाण्याने जिथे घरामध्ये गौरी आपण ठेवणार आहोत त्या जागेपर्यंत हाताचे छाप एका स्त्रीने उमटवत जायचे असते आणि घरातील एका स्त्रीने गौरीचे ताट उचलून घ्यायचे आहे. गौरी घरात घेताना शांत न जाता एक चमच्याने ताट चमच्याने वाजवत गाजत गौरींना घरात न्यायचे असते आणि घरात येताना उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं मापटं ओलांडून घरात यायचं असतं. काही ठिकाणी एक मापटं उंबरठ्यावरती ठेवलेलं असतं आणि काही ठिकाणी 4 ते 5 मापटी ठेवून तुळशी वृंदावनापासून ते गौरी घरात घेऊन जिथे आपण गौरी ठेवणार आहोत त्या जागेपर्यंत ही मापटी ठेवलेली असतात. तर प्रत्येक भागातील आपापल्या पद्धतीनुसार या पद्धतीसुद्धा बदलत असतात. तुमच्या इकडे ज्या पद्धतीने केले जाते त्याच पद्धतीने तुम्ही हे सर्व गोष्टी करू शकता. त्यानंतर गौरी घेतलेल्या स्त्रीने गौरी आल्या असं म्हणायचं असतं आणि छाप उमटवणाऱ्या स्त्रीने कशाच्या पावली असं म्हणावं. आणि नंतर गौरी घेतलेल्या स्त्रीने धनधान्य, लेकरं बाळं, गुरंढोरं, पाऊस पाणी यांच्या पावली गौरी आल्या असं म्हणत आत जायचं असतं. गौरी आल्या गौरी आल्या कशाच्या पावली, गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या गौरी आल्या कशाच्या पावली, लेकराबाळांच्या पावली असं म्हणत गौरी घरात घ्यायच्या असतात. त्यानंतर आपली कोणती इच्छा असेल तर ती सुद्धा यावेळी सांगितली जाते, कारण त्या येताना सुख समृद्धी घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यानंतर गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना सर्व घरभर फिरवून आणायचे असते. घरातील सर्व जागा गौरींना दाखवून आणायच्या असतात. त्यानंतर गौरीची स्थापना करावी. गौरीची स्थापना करून झाल्यानंतर लगेच गौरीची आरती करून घ्यावी. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करावी. नंतर दुर्गे दुर्घट भारी ही गौरीची आरती म्हणावी. त्यानंतर घालीन लोटांगण म्हणून घ्यावे. गौरीला नमस्कार करून प्रार्थना करावी. त्यानंतर गौरीला सर्वप्रथम चहा द्यावा. त्यानंतर गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी शेपूची भाजी गौरीसाठी आवर्जून केली जाते. त्यानंतर आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावावे, प्रसाद द्यावा, नमस्कार करावा. त्यानंतर बाकीची सजावट तुम्ही कधीही करू शकता. गौरी गणपतीच्या मूर्तीजवळ स्थापना करावी. गौरींना छान छान यानंतर बघा, गौरींना छान छान साडी तुम्ही नेसवू शकता, तिला छान प्रकारे सजवू शकता. दागिने, फुले, हार, तर अशा अलंकाराने तुमच्याकडे जे जे सजावटीचे साहित्य असेल तर त्या त्या साहित्यांनी तुम्ही गौरींना सजवू शकता. गौरीसमोर छान छान खेळणी, सजावटीचे साहित्य मांडले जाते. अनेक प्रकारचे देखावे केले जातात, फुलांची आरस केली जाते. त्यानंतर गौरीसमोर आपण जे काही फराळ बनवलेला असतो तर तो सुद्धा नैवेद्य म्हणून दाखवला जातो. लाडू, चिवडा, करंजी, अनारसे, चकली, सुकामेवा, बर्फी, पेढे, गुलाबजामुन, शेव, फळे इत्यादी सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महानैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी केला जातो. काही जण अनेक प्रकारचे पंचपक्वान्न गौरीसाठी करतात. तुम्ही जो कोणता नैवेद्य केला असेल तो यथाशक्ती दाखवावा. नैवेद्य शक्यतो केळीच्या पानांवरती दाखवला जातो. त्यानंतर संध्याकाळी आरती करावी. संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम सुद्धा त्या दिवशी केला जातो. सर्व स्त्रिया एकमेकींच्या घरी गौरी बघण्यासाठी व हळदी कुंकासाठी जातात. त्यानंतर शेवटी तिसऱ्या दिवशी गौरीचे मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. तर यावर्षी मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी गौरीचे विसर्जन करायचे आहे. त्या दिवसभरामध्ये रात्री 9 वाजून 25 मिनिटांपर्यंत तुम्ही कधीही गौरी विसर्जन करू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे गौरीची पूजा, आरती, नैवेद्य करावा. त्यानंतर 5 सुवासिनी स्त्रिया बोलावून दोरे घेतले जातात किंवा सुताच्या गाठी बांधल्या जातात. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, रेशमी धागा, तुळशीपत्र, बेलाचं फळ, सुकामेवा, झेंडूची पाने, जास्वंदाचं फूल, काशी फळाचे फूल असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधल्या जातात. त्या दोऱ्यांची पूजा करून गौरीसमोर तो दोरा ठेवला जातो. तुमच्याकडे जो नैवेद्य गौरींना दाखवला जातो तो नैवेद्य तुम्ही तिसऱ्या दिवशी दाखवावा. आमच्याकडे साखर भात असा नैवेद्य दाखवला जातो. गौरीची सकाळी आरती झाल्यानंतर ओटी देखील भरली जाते. गौरीची खणा नारळाने ओटी भरावी. तर या दिवशी सुवासिनींची सुद्धा ओटी भरली जाते. त्यानंतर गौरी विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी गौरीची पूजा आरती झाल्यावर गौरीला प्रार्थना करावी. काही चुका झाल्या असल्यास मला क्षमा असावी अशी प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर या असं म्हटलं सुद्धा जातं. तर अशा प्रकारे महाराष्ट्रात हा गौरीचा 3 दिवसांचा सण साजरा केला जातो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये गौरी आवाहनापासून ते गौरी विसर्जनापर्यंत संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.